नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. लोकसभेच्या कामकाजाला आज सकाळी सुरुवात होताच विरोधकांनी अमेरिकेहून हद्दपार केलेल्या भारतीय नागरिकांचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावरून सभागृहाचं कामकाज सुरुवातीला बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर परत कामकाजाला सुरुवात होताच अर्थसंकल्पावरील चर्चेला सुरुवात झाली. मात्र विरोधकांनी याच मुद्द्यावर परत गोंधळ घातल्यानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही याच मुद्द्यावर गोंधळ झाला. उपसभापती हरिवंश यांनी सुरुवातीला बारा वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. त्यानंतर कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर अमेरिकेहून परत आलेल्या भारतीयांच्या मुद्द्यावर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दुपारी दोन वाजता निवेदन देणार असल्याची माहिती राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांनी दिली. दरम्यान राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यसभेत चार वाजता उत्तर देणार आहेत. पंतप्रधान कार्यालयानं समाजमाध्यमावरील संदेशात ही माहिती दिली. परीक्षा पे चर्चा कार्यक्रम दहा फेब्रुवारी रोजी नवी दिल्ली इथं भारत मंडपम इथं आयोजित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमवेत विविध क्षेत्रातील तज्ज्ञ या कार्यक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांचं निराकरण करतील. छत्तीस विद्यार्थी पंतप्रधानांसोबत थेट संवाद साधणार आहेत. यावर्षी विविध माध्यमातून सहभागी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांची विक्रमी संख्या पाच कोटी एवढी आहे. दहावी आणि बारावीच्या राज्य मंडळाच्या परीक्षा येत्या अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत. परीक्षा काळात विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्यासाठी राज्य मंडळ स्तरावर समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती राज्य मंडळ सचिव डॉ माधुरी सावरकर यांनी दिली. सकाळी आठ ते रात्री आठ या कालावधीत विद्यार्थ्यांना भ्रमणध्वनीद्वारे निःशुल्क आवश्यक ते समुपदेशन मिळणार असल्याचं सावरकर यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नांदेड दौऱ्यावर येत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर मतदारांचे आणि लाडक्या बहिणींचे आभार मानण्यासाठी नांदेडमध्ये ते जाहीर सभा घेणार आहेत. नांदेड इथल्या श्री हुजूर साहेब सचखंड गुरुद्वाराला देखील शिंदे भेट देणार आहेत. नांदेडचे जिल्हाधिकारी म्हणून राहुल कर्डिले यांनी आज पदभार स्वीकारला. नांदेडचे मावळते जिल्हाधिकारी अभिजित राऊत छत्रपती संभाजीनगर इथं वस्तू आणि सेवा कर विभागाचे सह आयुक्त म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. पक्ष आणि सरकार यामधील समन्वय साधण्यासाठी ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री नाहीत त्या सतरा जिल्ह्यांमध्ये पक्षानं जिल्हा संपर्क मंत्री नियुक्त केले आहेत. यामध्ये अतुल सावे यांची छत्रपती संभाजीनगर, पंकजा मुंडे बीड, जयकुमार गोरे धाराशिव, मेघना बोर्डीकर यांची हिंगोली जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पनवेल इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटर टप्प्याचं काम येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं दिली आहे. सध्या पनवेल ते इंदापूर दरम्यानच्या टप्प्यात सेवा रस्ता पूर्ण करण्याचं काम प्रगतीपथावर असून मुख्य रस्त्याच्या व्हाईट टॉपिंग पीक्यूसीचं काम पूर्ण झाल्याची माहिती प्राधिकरणानं दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं काल वेव्ज परिषदेचं मुंबईतल्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ एन एफ डी सीमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेसाठी मुंबईतल्या विविध महाविद्यालयातले विद्यार्थी सहभागी झाले होते. ॲनिमेशन, व्ही एफ एक्स या क्षेत्रात असलेल्या संधींचा युवा वर्गानं फायदा करून घ्यावा असं या परिषदेच्या मार्गदर्शक सरस्वती वाणी यांनी म्हटलं. प्रयागराज इथं आज महाकुंभात आदिवासी सांस्कृतिक समागम दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त दोन हजार पंचवीस हे वर्ष आदिवासी अभिमानाचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. दरम्यान आज सकाळी आठ वाजेपर्यंत सुमारे अडोतीस लाख सत्तर हजार भाविकांनी त्रिवेणी संगमावर स्नान केल्याची माहिती महाकुंभमेळा प्रशासनानं दिली आहे. दरम्यान महाकुंभमेळ्यात भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याचे दोनशे तेहतीस एटीएम उभारण्यात आले आहेत. या माध्यमातून आतापर्यंत चाळीस लाख पंच्याऐंशी हजार भाविकांना शुद्ध पाणी मिळाल्याचं प्रशासनातर्फे सांगण्यात आलं. भारत आणि इंग्लंड दरम्यान तीन एकदिवसीय सामन्याच्या क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्याला थोड्याच वेळात नागपूर इथं सुरुवात होणार आहे. भारतीय पुरुष संघानं ऑगस्टमध्ये श्रीलंकेविरुद्ध एकदिवसीय मालिका दोन शून्य अशी गमावली होती. त्यानंतर प्रथमच भारतीय संघ एकदिवसीय मालिकेसाठी मैदानात उतरत आहे. ज्येष्ठ क्रीडा आणि चित्रपट समीक्षक लेखक द्वारकानाथ संझगिरी यांचं आज प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. संझगिरी यांच्यावर मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. शिक्षणानं अभियंता असणारे संझगिरी हे मुंबई महापालिकेत मुख्य अभियंता म्हणून कार्यरत होते. क्रीडा आणि चित्रपट या विषयांवरील त्यांचं समीक्षण वाचकांच्या विशेष पसंतीला उतरलं. संझगिरी यांच्या पार्थिवावर उद्या दुपारी बारा वाजता दादर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.